वर्ष बघ
गुड मॉर्निंग. चला, आजच्या दिवसाला सुरुवात झाली आहे आणि आज ना मंदिरामध्ये जायचं आहे. सुरुवातीला पण एक मंदिर आहे, अशी दिवसाच्या शेवटी पण एक मंदिर आहे, मध्ये पण काही प्लेसेस आहेत. आणि इथून आम्ही चेकआउट करतोय आणि दुसऱ्या हॉटेलमध्ये आज चेक इन होणार आहे. तर चार रात्री इथं आम्ही घालवल्या. दोन तीन स्विमिंग पूल आहेत या हॉटेलमध्ये. लिटरली एकासुद्धा स्विमिंग पूलला जायचं झालेलं नाही. आणि मी असं मस्त आज आपलं इंडियन अटायर केलेलं आहे. छान केस मी नंतर सोडणार आहे. मी आता ब्रेकफास्टला निघाली आहे. आता आम्ही आवरूनच सारं, हे बघा आहोंचं सुरू आहे सगळं आवरून बॅग्स वगैरे घेऊन काउंटरला ठेवून, नाही बॅग्स इथेच ठेवायला सांगितले त्यांनी. जायचं आपण ब्रेकफास्टला, तिथे सांगायचं चेकआउटचं, ते लोक येतात सगळं स्वच्छ म्हणजे बॅग्स वगैरे आपल्या सगळ्या पोचवतात तिकडे गाडीमध्ये आणि चेकआउटचं अप्रुव्हल पण देतात सगळं चेक करून. तर आजचा दिवस पण खूप खास असणार आहे. मी हा मस्त ड्रेस घातला आहे जो मी आज फ्लॉन्ट करणार आहे मंदिरामध्ये. याच्यावरती छान अशी पिंक ओढणी आहे, मी घेतल्यानंतर दिसेलच तुम्हाला. तर चला, सारं काही आवरलंय. प्रीतीचा अभ्यास चालू आहे, तो मोबाईलमध्ये, बट तो अभ्यास करतोय कारण तो इथून ऑनलाईन टेस्ट देणार आहे.
नाही नाही नाही.
नाही नाही म्हणतोय, ठीक आहे, तो तसंच बोलतो, करतोय तो, कारण त्याला ना टेस्ट द्यायची आहे ऑनलाईन, बाकलीवालची टेस्ट आहे आणि तो देणार आहे.
मम्मी काय म्हणतो?
मम्मी मम्मी काय करू नकोस. आणि कालच्या या प्रकारानं मी असं वाटत होतं की ठिक्क काळी पडली आहे का, पण ठीक आहे, बरी आहे अजून, अजून ओके है ना, ओके ना अजून, ओके ना प्रितीश मी अजून, हां ओके ओके ओके.
युट्यूब बघायला लागलं. ओके.
चेकआउट घेतले सगळं प्रितीश?
होय.
चेक केलं सगळं?
केलं.
डबल चेक?
होय.
चलो, इथल्या मिररमध्ये एकदा मी माझा फुल लुक बघते कसं दिसते. ओहो, इंडियन. चलो,
सेमिनियामधल्या या हॉटेलमधून आज चेकआउट करून आम्ही ubudमध्ये एका नवीन हॉटेलमध्ये चेक इन करणार आहोत. उद्या येणाऱ्या व्लॉगमधून त्या हॉटेलची टूर किंवा प्रॉपर्टीची टूर मी नक्की देईन तुम्हाला. आणि चला आता निघालो ब्रेकफास्टसाठी.
किती हे सगळं बघून आम्ही हॉटेल बुक केलं होतं आणि या एरियात गेलोच नाहीये. तुम्ही असं करू नका हा, तुम्ही जर आमच्यासारखेच फिरणारे असाल बाहेर तर हॉटेलवरती जास्ती पैसे खर्च करू नका बिलकुल. अहो ना कसं सगळं लॅविश हवं असतं. हे बघा, इथे मी गेलीच नाहीये.
हां, हे बघा किती सुंदर आहे हे. इथे स्विमिंग करायला, बसायला, ॲटलिस्ट फोटो काढायला नाही झालो. <laughs> पण ठीक आहे, चला. ॲम्बियन्स खूप छान होता हॉटेलचा ह्या आणि सर्व्हिस पण खूप छान आहे, खूप म्हणजे खूप छान आहे, आवडलं. आणि आहोंचं म्हणणं काय असतं की कधीतरीच आपण ट्रिपला जातो, प्लॅनिंग करून जातो, आपल्यासाठी स्वतःसाठी कष्ट केलेलं असतं आपण, तर हरकत काय आहे.
हे असे घेरावाले ड्रेस घातले ना की काय होतं माहिती नाही, सतत असं ना गोलगोल गोलगोल फिरायची इच्छा होते, कारण ड्रेसच आपला असा असतो की खूप भारी वाटत असतं आतून.
यांना ना खूप आवडलाय माझा ड्रेस, की मी लांबून येतानाच यांनी पाहिलं होतं आणि म्हणतायत की खूप सुंदर दिसतीयस तू, खूप छान दिसतायत. तर हे आहे आपल्या इंडियन ड्रेसेसचं महत्त्व जे मी आज फ्लॉन्ट करते. मी साडी पण घेऊन आली आहे, बट बघूया की कधी नेसायला वेळ मिळतो. Thank you, thank you so much.
आहो गेले होते पुढे चेकआउटची प्रोसेस करायला आणि मी आणि प्रितीश असंच मोबाईलमध्ये बघत बघत तिकडून चालत येत होतो. प्रॉपर्टीचा मी तिथे जाऊन एक व्हिडिओ बनवला आणि तोच मी आता तुमच्यासोबत शेअर केला. आणि चक्क या दोघी माझ्याकडे आल्या आणि इतकं छान कौतुक करत होत्या माझ्या ड्रेसचं.
आता ना ब्रेकफास्टला आम्हाला बाजूला बसलेलं एक ऑस्ट्रेलियन कपल भेटलं. ॲक्च्युली कपल ऑस्ट्रेलियन नव्हतं, तो ऑस्ट्रेलियाचा होता आणि ती कोरियन होती. आणि दिसतानाच दोघं वेगळे वेगळे दिसत होते. प्रितीश त्यांना विचारतोय की कुठल्या कंट्रीतून आहात, तर कारण तो इतका हँडसम होता, तर तो बोला ऑस्ट्रेलिया. बरं, त्यांना ना ती तिला जी कोरियन होती ना, तिला माझ्या इयरिंग्स इतक्या आवडल्या, इयरिंग्स, ड्रेस, माझा लुक. तर ती विचारत होती की हे लाईट वेट आहे, कसं आहे. मग मी तिला काढून दाखवलं, तिने हातात घेऊन बघितलं आणि मी तिला विचारलं की घेऊ का शूट? <laughs> नको बोलली, नको. I think ती तयार वगैरे नव्हती, म्हणजे असंच उठून ब्रेकफास्टला आलेले होते. भारी होतं ना प्रितीश?
हो.
इंटरेस्टिंग होतं कपल. त्यांनी खूप काय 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 माझ्याबरोबर गोष्टी केल्या. म्हणजे ना आजपर्यंत, आज चौथा दिवस आहे हा, आणि आजपर्यंत आम्ही कोणाबरोबरच बोललो नव्हतो. बट आज मी जसं काही इंडियन हे सगळं घातलंय, ड्रेस आणि हे सगळं, माझ्याबरोबर तीन चार जण बोलले की इंडियातून इंडियातून आणि हे छान आहे, लुक छान आहे, <laughs> भारी ना.
मग ते काय ते सिंगल चाइल्ड बद्दल काय तर म्हणत होते.
प्रितीश म्हणतोय हा सिंगल चाइल्ड <laughs> ती म्हणत होती. आणि हा तो पण बोलला ना तुला की तू लकी आहेस की तुझे पप्पा मम्मी तुला फिरवतायत.
हा हा ओके, म्हणजे
<laughs> हो, तू यायचं, तू नव्हतास ना प्रवीण, तू आणायला गेलेलास काहीतरी. आणि खूप आमच्या गप्पा झाल्या. आणि ते आणि ते काय बोलले रे, आम्ही पण I hope की एकच चाइल्ड ठेवू असं काहीतरी ना.
हा, तसंच त्यांना पण एकच.
एक मुलगा आहे त्यांना.
हा, त्या जास्त म्हणत होते इंडियामध्ये आजकाल एकच चाइल्ड असतं.
हा, एकच चाइल्ड असतं.
मला नाही वाटत तसं असतं पण.
असं नसतं, बट मी काही त्यांचा गैरसमज दूर नाही केला.
हा.
<laughs> तर चला, छान वाटतंय.
आम्ही चार दिवस जिथे राहिलो होतो ना सेमिनियाकला, तर ती पूर्ण सिटी आहे. आणि आता बघा, आता पूर्णपणे हिरवळीमध्ये निघालो आहोत, म्हणजे अजूनच ग्रीनरी असणार आहे, कारण हा ubud area आहे.
घेत आहेत तीन हजार रुपये, कारला पाच हजार रुपये. काय ना, वाव, हे बघा केवढं सुंदर आहे. चला बघूया. जगातलं फेमस मंदिर आहे, आपण पाहणार आहोत. आतमध्ये गेलो नाही अजून आम्ही. ते सांगत होते मला गाईड की खूप म्हणजे खूप वेगवेगळ्या कंट्रीतून इथे लोक येतात या देवाला. मंदिर म्हणून आलोय आम्ही आणि इथे चक्क समुद्र आहे.
हा मग समुद्राच्या.
वाव.
इंडोनेशिया बालीमधील ubud येथे असणारं हे अगदी जगातलं प्रसिद्ध मंदिर tanahlot मंदिर आणि समुद्रातील एका खडकावर वसलेलं हे एक प्राचीन हिंदू मंदिर आहे बरं का. हो, समुद्रातील एका विशेष खडकावरती बांधलेलं हे मंदिर आहे. इतकं सुंदर आहे काय सांगू. प्रत्यक्ष इथं जाऊन या मंदिराचा म्हणजे हा जो काही निसर्ग आहे इथला, ही काही निर्मिती आहे, ही पाहणं म्हणजेच एक अविस्मरणीय अनुभव होता. tanahlot या शब्दाचा अर्थच असा होतो की समुद्रभूमी.
हो, या टेम्पल मध्ये जाऊ शकत नाही. का नाही जाऊ शकत?
वर्ष बंद असतं त्यांना.
आता या समुद्रामध्ये पाणी भरपूर आहे, त्यामुळं रस्ता म्हणजे जो काही या मंदिराला जोडणारा रस्ता आहे ना, तर तो सध्या बंद आहे, त्यामुळं जाता येत नाही. आणि तसंही फक्त स्थानिक लोकांनाच त्या मंदिरामध्ये जायची परमिशन आहे, आपल्यासारख्यांना नाही. जर का आपण काही त्यांना ऑफर करत असू, म्हणजे डोनेशन वगैरे देत असू, तर आपल्याला जायला परमिशन असते. हे मंदिर चक्क पंधराव्या शतकात बांधलं गेलेलं आहे बरं का. बालीतील मंदिर असो, समुद्र असो किंवा घर असो, रोज सकाळी अशी फुलं ठेवलीच जातात.
खरा साप आहे, हे पण खरं आहे.
हा, ते खोटं आहे की खरं आहे.
ए खरं आहे,
खोटं थोडी आहे रे.
हे खरं आहे ते.
हलतच नव्हतं ते.
होय.
Yes, photo.
आमच्या ड्रायव्हर कम गाईडने मला इथे छानसा एक व्हिडिओ बनवून दिला.
हा ना, असं वाटतं ना ते मंदिरात जायला मिळायला पाहिजे.
तसं तर आपल्या भारतात सुद्धा मंदिरांची कमतरता बिलकुल नाही आहे, पण इंडोनेशियातील अनेक मंदिरं ही अशा पद्धतीनं खूप वेगवेगळ्या आकर्षणाने भरलेली आहेत. म्हणजे बघा ना तुम्ही, समुद्रातील एका दगडावर बनवलं गेलेलं हे खास असं मंदिर आहे आणि याची हिस्ट्रीसुद्धा तशीच आहे बरं का. ज्या दगडावर हे मंदिर बांधलं आहे तो दगड हजारो वर्षांपासून समुद्री पाण्यातील लावारसापासून तयार झालेला दगड आहे. या मंदिराची निर्मिती पंधराव्या शतकात निरर्थ नावाच्या एका पुजाऱ्यानं केली आहे. झालं असं होतं की तो समुद्रकिनाऱ्यावरती चालत असताना चालत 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 या ठिकाणी पोहोचला आणि ही इथं येऊन त्यानं जे काही हा दगड, इथली सुंदरता आणि इथली जागा पाहिली आणि या जागेच्या तो प्रेमातच पडला. तो रात्रभर इथंच थांबला आणि त्यानंतर मग त्याने आजूबाजूच्या मच्छीमारांना एकत्र केलं आणि त्यांना रिक्वेस्ट केली की इथे समुद्र देवतेची मूर्ती म्हणजे मंदिर, सॉरी समुद्र देवतेचं मंदिर बांधूया आपण. आणि म्हणूनच या मंदिरामध्ये आत्ताही त्या निरर्थ नावाच्या पुजाऱ्याची देखील पूजा केली जाते. आणि गंमत म्हणजे असं मानलं जातं इथे की वाईट आत्मा आणि वाईट लोकांपासून या मंदिराची सुरक्षा चक्क मंदिराखाली राहणारे विषारी साप करतात. आहे की नाही भारी? म्हणजेच एका आख्यायिकेनुसार पुजारी निरर्थ यांनी आपल्या शक्तीने एका विशाल अशा समुद्री सापाची निर्मिती केली होती म्हणे, जो आजही या मंदिराच्या रक्षणासाठी तिथे आहे असं मानलं जातं.
Age, age, no? Seventeen.
Seventeen years.
One seven.
आता आपण आलो आहोत दुसऱ्या मंदिरामध्ये आणि या मंदिराचं नाव आहे पुरा तमनायू मंदिर आणि हे आहे एक मेंगवी साम्राज्याचं आकर्षक असं कौटुंबिक मंदिर. म्हणजे तुम्हाला कळालं असेल, कौटुंबिक म्हणजे हे त्या घराण्यानं बनवलं होतं त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्यासाठी. म्हणजे पूर्वजांच्या आपल्याकडे जसं अस्थी वगैरे आपण ठेवतो, समाधी बनवतो, त्या पद्धतीनं हे मंदिर सुरुवातीला त्यांनी त्यांच्या पूर्वजांचं बनवलं गेलेलं होतं. बालीला भेट देणार असाल तर बालीमध्ये जे जे तुम्ही पाहणार आहात ना, तर त्या ठिकाणांपैकी हे जे काही ठिकाण आहे ना, म्हणजे हे जे काही रत्न आहे, हे बिलकुल चुकवायचं नाही आहे बरं का. जरी राजेशाही मंदिरांपैकी एक जरी असलं, म्हणजे त्यांनी त्यांच्या पूर्वजांच्यासाठी जरी बनवलेलं असलं तरीसुद्धा याची रचना खरंच खूप म्हणजे खूप पाहण्यासारखी आहे. इथली नीरव शांतता, या मंदिराची रचना, इथली हिरवळ सुखावणारी मनाला, डोळ्याला, आत्म्याला एक छानसं फिलिंग देऊन जाते.
तमनयू मंदिराचा अर्थच असा होतो की पाण्यात बागेचे मंदिर. वा, भारी आहे ना?
हे बघा केवढी ग्रीनरी आहे या उबुडला. अय हाय, फोटो शोटो. प्रितीश आपला पण घ्यायचा हा? छान येतं हे जे वेगळं आहे ना मंदिराचं. प्रितीश वैतागलाय फोटो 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 बिचारा. प्रितीश नंतर न कधी व्लॉग सॉरी नंतर कधी ट्रिप काढली तर येशील ना?
हा, येणार ना, येणार ना.
येशील ना? फार कंटाळलास नाही?
थोडस
थोडस.
मी बा
वाव, ए सावलीत जायचंय का?
Gazebo garden.
काय करायचंय?
Team, yeah.
Relax करण्यासाठी आहे का?
When we go here by picnic, yeah, bring to food, yeah.
Okay,
Bring food, we can stay.
जेवण वगैरे घेऊन येऊन जेवायला. वाव, खरंच किती सुंदर आहे.
ही जागा पाहिल्यानंतर मला काय आठवलं असेल, लहान असताना जेव्हा शेतामध्ये म्हणजे गव्हाच्या ओप्यांच्या शेजारी मक्यामध्ये नाही का, मक्याची कणसं आली की ती भाजून खायला, नंतर भुईमुगाच्या शेंगा उपसायला गेल्यानंतर तिथे जेवायला कसं आपण सारं घरातलं बनवलेलं भाकरी, भाजी, दही, ताक, लोणचं, आहा हा हा, आणि ओल्या कांद्याची पात घ्यायची आणि तिथे शेतात जेवायचं. तर ते सारं मला इथं खूप आठवलं. असं प्रचंड भारतीय जेवणाची आठवण आली मला.
काय बोलतात प्रवीण ते?
ते अं, प- ह्याचं आहे,
हा, कशाच?
पाम ग्रास आहे ना, त्याचं आहे.
हा
पाम शुगरची ग्रास आहे आणि दुसऱ्या वेगळ्या प्रकारचे गवत आहे.
हा,
ते वीस वर्षातनं बदलतात तोपर्यंत चाल.
अरे बापरे, तोपर्यंत राहत.
होय,
सही बात है.
पाम शुगर ट्री आहे.
पाम शुगर म्हणजे एक्झॅक्टली असतं काय? बट झाडाची साखर,
पाम ट्री असतो ना,
हा त्याची शुगर.
बा
झालं. हे पण मंदिर खूप सुंदर आहे. निघावाचं तर वाटतच नाही कुठून, पण ठीक आहे. इथं ना रिव्हर आहे एक, आणि रिव्हर हे बघा दिसते. त्या रिव्हरच्या साईडला जे टेम्पल आहे ना त्याला रिव्हर टेम्पल असं नाव दिलंय. आणि पाठीमागं हे मेन टेम्पल अतिशय म्हणजे अतिशय युनिक आणि सुंदर सुंदर आहे तिकडचे टेम्पल्स खूपच. काय रे प्रवीण?
पाम शुगरचं झाड दाखवलं, ह्याच्यासारखं असतं ते खजुरासारखं.
ओके, पाम शुगरचं झाड पण आहे. त्याच पाम शुगरच्या झाडापासून ते बनवलेलं आहे, वरती गवत जे टाकलेलं आहे ते. आणि ते वीस वर्षातून एकदा चेंज करायचंय, तोपर्यंत त्याला काही होत नाही. वाव, ग्रेट ना. म्हणजे निसर्गानं भरभरून आहे ही बाली.
पुरा तमनायू मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे एका मोठ्या माशांच्या तळ्यानं वेढलेल्या जमिनीवर वसलेलं आहे. म्हणजेच या मंदिराच्या भोवती सारं असं ना वाहतं पाणी आहे आणि आपल्याला असं वाटतं हे मंदिर त्या पाण्यावरती Float करतंय.
Grass that. Okay.
This is for that.
Which one?
That's one.
Oh,
But that, that one's still young. This one's still young.
still young.
एका मोठ्या माशांच्या तलावावरती हे मंदिर बांधलं गेलंय. म्हणजेच आपल्याला बाली संस्कृतीमधील पाण्याचं जे काही महत्त्व आहे ना, हे इथं येऊन दिसतं. यांची स्थापत्यकला, बारीक डिझाईन आणि एकंदरीतच यांची सारी कलाकुसर एक उत्कृष्ट नमुना आहे हा हे मंदिर म्हणजे. छान वाटतं ना असं दुसऱ्या देशात येऊन त्यांची संस्कृती जाणून घ्यायची, अ, हे जे काही त्यांनी बनवलंय त्याच्या पाठीमागचा इतिहास जाणून घ्यायचा, खूप भारी वाटतं. आणि मुळात ना एक उत्सुकता असते, कुतूहल असतं मनामध्ये, यार काय झालं असेल त्यावेळेला, त्यांना काय प्रचिती आली असेल, का त्यांनी हे सारं बनवलं असेल, काय लोक होते ते. आणि हे बघा, हे ना, अ, एक ओगो ओगो नावाचं संग्रहालय आहे. इथे त्यांनी काय केलंय की ज्या वेळी त्यांनी हे मंदिराची म्हणजे या देवाची इथल्या त्यांनी स्थापना केली त्यांच्या पूर्वजांच्या याची आणि हे मंदिर बनवलं, त्यावेळचे काही फोटोग्राफ्स, अ, म्हणजे राजकीय घराण्यातले ते फोटोग्राफ्स वगैरे होते. आणि हा मंदिराचा परिसर. चला आता इथून निघायची आमची वेळ होती आहे. आणि, अ, हे जे ठिकाण तुम्ही पाहताय ना, इथे वर्षामधून तीन वेळेला कोंबड्यांची, अ, झुंज इथे लावली जाते. बघू शकता तुम्ही तिथे त्यांनी ठेवले ते त्या पद्धतीनं. इथे ना या मंदिराच्या परिसरामधील वॉशरूममध्ये मी गेले होते. बापरे, एवढे चकाचक वॉशरूम्स, ओ my God, मला ना माझ्या डोळ्यांवरती विश्वास बसत नव्हता. चक्क त्या बाथरूममध्ये, वॉशरूममध्ये, टॉयलेटमध्ये चाफ्याची फुलं आणि अजून वेगळी फुलं अशी मस्त सजवून ठेवली होती आणि इतकं स्वच्छ होतं ते. मग मी लगेचच माझा ड्रेस पण इथे चेंज करून घेतला आणि आता निघालो आहोत आम्ही पुढच्या डेस्टिनेशनसाठी, जे मी येणाऱ्या व्लॉगमधून शेअर करेन. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि नवीन असाल, मला पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईबही नक्की करा. आणि हे मी बालीचे व्हिडिओ अजून काही दिवस शेअर करणारच आहे, कारण अजून बऱ्याच अशा ॲडव्हेंचर्स ॲक्टिव्हिटी आम्ही केलेल्या आहेत ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्याच आहेत. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.